नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे दयानंद कॉलेजपासून जवळ खाडगाव रोडकडे जाणारा रोड जो आहे त्या रोड टच एक प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेला आहे. साईज चोवीसशे स्क्वेअर फूट आहे. दोन मजली सेपरेट बंगलो आहे. खुली जागा आहे. फ्रंट रोड साईड चाळीस फूट आहे, आतमध्ये साठ फूट लांबी आहे. दवाखान्यासाठी कमर्शियल जागा आहे. ज्यांना कोणाला जागा पाहिजे असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी आप तुम्ही आपल्या ऑफिसला नोंद केल्यानंतर तुम्हाला ती प्रॉपर्टी दाखवण्यात येईल. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी पाहायचं असेल त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल. प्रॉपर्टी दयानंद कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. कमर्शियल प्रॉपर्टी आहे, त्यासाठी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे दयानंद कॉलेजपासून जवळच्या लोकेशनमध्ये खूप सुंदर दोन मजली कमर्शियल घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्या ठिकाणी फुल्ली फर्निश्ड आहे, तुम्ही बघू शकताय. आत्ता आपण हॉलमध्ये एंट्री केलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय जे पूर्ण फिक्स फर्निचर आहे ते ते जागेवरच राहणार आहे. या ठिकाणी पूर्ण बंगला तुम्ही या ठिकाणी पाहताय, दोन मजली आहे. एक कॉमन बेडरूम आहे, बेडरूमला देखील फर्निचर आहे. हॉल आहे, बेडरूम आहे, किचन आणि मास्टर बेडरूम. खालच्या साईडला टू बी एच के आहे. या ठिकाणी बघू शकता ते कॉमन बेडरूम बघितले आपण. फर्निचर आहे, किचनला देखील या ठिकाणी पूर्ण फर्निचर केलेलं आहे. चाळीस बाय साठ जागा आहे, प्लॉट साईज चाळीस साठ आहे, चोवीसशे स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी हे मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम पूर्ण खालच्या साईडला जे आहे पहिल्या मजल्यावरती पूर्ण फर्निचरसह आहे. टू बी एच के खालच्या बाजूला आहे. चाळीस बाय साठ जागा आहे, चोवीसशे स्क्वेअर फूटमध्ये आहे. ज्यांना कुणाला स्वतंत्र बंगलो पाहिजे असेल किंवा रेसिडेन्शियल विथ कमर्शियल प्रॉपर्टी पाहिजे असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. दयानंद कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये प्रॉपर्टी आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सेकंड मध दुसऱ्या मजल्यावरती दोन रूम आहेत, त्याच्यामध्ये एक मोठा हॉल आणि सेपरेट बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच बाथरूम आहे आणि त्याला लागून एक रूम आहे. असे टोटल वरच्या साईडला तीन रूम आहेत आणि खालच्या बाजूला चार रूम, अशा एकूण सात रूम त्या ठिकाणी या जागेमध्ये बांधकाम आहे. सात रूमचं दोन मजली प्रशस्त असं बांधकाम आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. दयानंद कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय.